एकेकाळी नगराचे वैभव असणारी ब्रिटिशकालीन नगरपालिकेची जुनी इमारत अखेरच्या घटका मोजत असून ती लवकरच जमीनदोस्त होणार असून त्या जागेवर दोन कोटी खर्चून व्यापारी संकुल साकारणार आहे. यासाठीच्या निविदा मंजूर झाली असून बांधकामाचा कंत्राट देण्यात आला आहे. जुनी इमारत पाडण्यासाठी मात्र अद्याप कुणीही निविदा दाखल केली नसल्याने बांधकाम करणाऱ्या कंत्राटदारालाच अंदाजपत्रकात रक्कम वाढवून जुनी इमारत पाडण्याचा कंत्राट दिल्याची माहिती पालिका सूत्रांनी दिली. ब्रिटिश कालावधीत चांदूर बाजार शहरात सर्वात मोठा आठवडी बाजार भरत असे. त्यावेळी गावाचा कारभार पाहण्यासाठी नोटिफाईड एरिया या संस्थेची निर्मिती करण्यात येऊन या समितीचे पहिले अध्यक्ष नवाब मीर अली यांची नेमणूक ब्रिटिश शासनातर्फे करण्यात आली. सोबतच गावचा कारभार पाहण्यासाठी ही इमारत त्या काळी बांधली. त्या काळी या भागात बाजारपेठसाठी टीन शेड, आठवडी बाजाराचे ओटे बांधले होते. स्वातंत्र्यपूर्व काळात या इमारतीसमोर ब्रिटिशांचा युनियन जॅक ध्वज फडकायचा. स्वातंत्र्यानंतर याच इमारतीवर भारतीय तिरंगा ध्वज फडकविण्यात आला. ब्रिटिश काळात या इमारतीच्या शासकीय कार्यालयातून गावाचा कारभार सुरू झाला. त्या काळात नवाब मीर अली मॅजिस्ट्रेट असल्याने न्यायालयाचे कामकाज याच इमारतीतून होत असे. त्यानंतर नवाब मीर अली यांचे पुत्र नगर समितीचे अध्यक्ष झाले. त्यांनी याच इमारतीमधून गावाचे अनेक विषय सोडविले. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये नोटिफाईड एरिया समितीचे रूपांतर नगर परिषदेत झाले. या गावाचे पहिले नगराध्यक्ष होण्याचा मान स्वातंत्र्य संग्राम सेनानी नानासाहेब नगरनाईक यांना मिळाला. या इमारतीमध्ये गोविंदराव टोम्पे, माणिकलाल हरकुट, कमल उपाध्ये, डॉक्टर विजय डोसी, डॉक्टर अनिल जोशी, कमल नांगलिया, नीरज नांगलिया, अशोक हरकुट यांची कारकिर्दी पाहिली. अनुसूचित जाती महिला अध्यक्ष होण्याचा मान याच इमारतीतील आशा विलेकर यांना मिळाला. काका पुतण्याचा राडा, नगराध्यक्षांना बांगड्याचा आहेर, नगराध्यक्षांचा निवडणुकीदरम्यान झालेल्या तणावाची हीच इमारत साक्षीदार ठरली. ज्या नगराध्यक्षावर सर्वसंमतीने आश्वासन आणला त्याच कमल उपाध्ये यांना पुन्हा नगराध्यक्ष बनविण्याचा इतिहास याच इमारतीत घडला. नगरसेवक म्हणून निर्वाचित वारांगणेची कारकीर्द याच इमारतीत गाजली. तर जनतेतून निर्वाचित पहिले मुस्लिम नगराध्यक्ष अहमद रेहमान शेख इब्राहिम यांनीही आपला पाच वर्षाचा यशस्वी कार्यकाल याच इमारतीत पूर्ण केला. दर्शना केनकर यांच्या नगराध्यक्ष पदाच्या कार्यकाळातच या इमारतीमधून पालिका प्रशासन नवीन इमारतीत स्थलांतरित करण्यात आले. ही पुरातन इमारत बाजारपेठेच्या मध्यभागी असल्याने त्या ठिकाणी आता दोन कोटी खर्चून व्यापारी संकुल उभारले जाणार आहे. त्याची निविदा प्रक्रिया पूर्ण झाली असून इमारत पाडल्यानंतर लगेच बांधकामाला सुरुवात होणार आहे. व्यापारी संकुल बांधली जाणार आहे. शहराच्या विकासाला चालना देणारी व अनेक इतिहासाची साक्ष ठरलेली ब्रिटिशकालीन नगर परिषदेची इमारत पाडण्याला सुरुवात झाल्यामुळे आता ब्रिटिशकालीन वास्तू इतिहास जमा होणार आहे. AS NEWS महाराष्ट्रकरिता चांदूर बाजार येथून प्रतिनिधी सागर चवळे.